येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषाने शिरपूर यात्रोत्सवाला सुरुवात. 272 वर्षांची यात्रोत्सवाची परंपरा असलेल्या महाराष्ट्राचे कुलदैवत व जागृत देवस्थान असलेल्या शिरपुरातील श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवाला जय मल्हारचा जयघोष करीत शनिवारपासून भक्तिमय वातावरणात उत्साहात सुरुवात झाली. पहिल्या दिवशी हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. यात्रोत्सवात विविध खेळणे, संसारोपयोगी साहित्य व खाद्यपदार्थांची दुकानं व्यावसायिकांनी थाटली आहेत. पोलिसांतर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सकाळी खंडोबा महाराज यात्रोत्सवाची महाआरती आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी उद्योगपती भूपेशभाई पटेल, प्रांत अधिकारी शरद मंडलिक, धुळे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, RC Patel संस्थेचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, भाजप जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, DYSP Sachin हिरे, पोलीस निरीक्षक के के पाटील, मार्केट कमिटी सभापती KD Patil, प्रशासकीय अधिकारी संजय हासवाणी, अभियंता माधव पाटील, सेनेचे राजू टेलर, हिम्मत महाजन, भरतसिंग राजपूत, किरण दलाल, गुलाब भोई, साहेबराव महाजन, समता परिषदेचे पिंटूभाऊ माळी, संदीप देवरे, नगरसेवक हर्षल राजपूत, खंडेराव संस्थानचे अध्यक्ष कैलास धाकड, उपाध्यक्ष संजय आसापुरे, पदाधिकारी, विश्वस्त व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रेत शिरपूर तालुक्यासह चोपडा आणि मध्य प्रदेशातील शेंदवा परिसरातून भाविक येतात. पहिल्या दिवशी यात्रेत संसारोपयोगी वस्तू, मसाल्याचे पदार्थ विक्रीतून 1 लाखांची आर्थिक उलाढाल झाली होती. नवसाला पावणारा देव म्हणून खंडेराव महाराज मानलं जात असल्याने अनेक नवदाम्पत्य व भाविक यात्रोत्सव काळात दाखल होतात. तसेच यात्रोत्सवाला राजस्थान, पंजाबहून घोडे विक्रीसाठी दाखल झाले आहेत.
ज्या गोष्टीचे ज्ञात आहे, परंतु बाहेरून आलेल्या अधिकाऱ्यांना त्या गोष्टीची काही कल्पना नसेल, म्हणून या ठिकाणी माहितीसाठी सांगतो की याच्या शिरपूरचा इतिहास सुद्धा या ठिकाणी आहे. प्रत्येक गावाचं नाव या काही कारणास्तव ठेवण्यात आलेलं आहे, परंतु आमचं शिरपूरचं शिरपूर नाव हे सुद्धा खंडेराव बाबांचं या ठिकाणी झालेल्या चमत्कारामुळे या ठिकाणी शिरपूर हे नाव या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. फार वर्षापूर्वी या ठिकाणी काळूबाबा म्हणून एक गृहस्थ होते आणि ते खंडेराव महाराजांचे परम भक्त होते. रोज पूजा अर्ची करणं वगैरे सेवा करणं हे गेले अनेक वर्ष ते करत होते आणि संसारिक होते. संसारिक होते, एवढी सेवा करत असताना त्यांना पुत्र प्राप्त होत नव्हता, म्हणून त्यांनी श्री खंडेराव महाराजांना आराधना केली आणि सांगितलं की मला जर पुत्र झाला तर मी माझ्या पुत्राचं शिरकमल हे तुमच्या चरणी ठेवीन. असं सांगितल्यावर त्यांना पुत्र झाला आणि पुत्र प्राप्तीनंतरचं इतिहास आहे की ते आल्यानंतर या मंदिरात दर्शन तर त्या ठिकाणी त्यांनी जो काही संकल्प केलेला आहे तो पूर्ण केल्यासाठी आल्यानंतर त्यांनी आपलं शिरकमल त्या ठिकाणी काढलं आणि प्रभूच्या चरणी त्या ठिकाणी ठेवलं. आणि त्या ठिकाणी ते शिर ठेवल्याच्या नंतर त्या ठिकाणी रक्त न निघता त्याच्यातनं भंडारा म्हणजे हळद जी असते खंडेराव महाराजांचे भंडारा, ती हळद त्या ठिकाणाहून निघालं. त्याच्यापासून तर हा जे शिरपूर नाव ठेवण्यात आलेला आहे असा हा इतिहास आहे. आमच्या सर्वांना शिरपूरकरांना आहे माहिती आहे, परंतु या ठिकाणी नव्यानं आलेल्या अधिकाऱ्यांना ही माहिती व्हावी एवढ्यासाठी मला या ठिकाणी सांगावं लागलं. हे मंदिर फार पुरातन 272 वर्षापूर्वी जरी असलं, परंतु मध्यंतराच्या काळामध्ये या जागृत मंदिरावर या ठिकाणी दुर्लक्ष होतं, उपेक्षित होतं. या ठिकाणी आमचे तरुण मित्र एकत्र आले, मग कैलास धाकड असेल, संजय सपुरे असेल.